आज काय स्पेशल आहे इनाच्या ब्रेकफास्टमध्ये?
इनो, आज ब्रेकफास्ट काय बेटा?
आज ब्रेकफास्टमध्ये
खाली उतरती. ओ ओ
उडीद वडा आहे. उडीद वडा. कोणचा वडा?
उडीद वडा.
आपल्या इथे मेदू वडा पण म्हणतात ना.
मग ते मेदू वडाच असेल.
नाही, उडीद वडा मेदू वडा पण म्हणतात वाटतं. अजून काय बनवलं मी दाखवते. सांबार बनवला, अजून चटणी बनवली, कारण आज इनाच्या पप्पाला सुट्टी आहे. उद्या परवा सॅटर्डे संडे 4 दिवस सुट्टी आहे. आज कशाची सुट्टी आहे?
आज यांचा काहीतरी सण आहे. कोणता सण आहे काय माहित नाही.
<laughs> फक्त सुट्टी घ्यायचे का बा?
<laughs> एक मिनिट हा, बघून सांगतो यांचा सण काय आहे.
फक्त सुट्ट्या आहेत तेच मज्जा असते. ina मला या कुंडीला पेंट करण्यात हेल्प करत आहे. किती छान करते. कर मग. थांब, देऊ का? थोडंसं घ्यायचं. हां, बस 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 बस. हां, आता लाव त्याला. थोडं थोडंच घ्यायचं. हां, तर लाव मग. माझ्याजवळ एक कुंडी होती, त्याला मी असा कलर मारला. कलर माझा एका इनूला चेअरसाठी आणला होता मी, ते कलर माझा राहिला होता. तर इथं मी असं असं डेकोरेट केलं याला. हे त्या थोड्या आजीनी फ्लावर्स दिले होते. हे पॉट आणि आम्ही असंच फिरायला गेलो होतो, तिथं गवत दिसलं तर मी घेऊन आली होती गवत. असं एंट्रन्सला ठेवणार आहे. याच्यात मला फुलं पण काढायचे आहेत, माझा कलर नाही आहे त्यामुळे मग मी नंतर काढेल. हे इथेही नाही येत नाही आहे,
ये बेटा.
तिथंच आहे. कसं वाटत आहे?
खूप छान, खूप छान वाटत.
जास्तच पिंक वाटत आहे वाटतं पण.
त्याला हे करायचं आहे अजून थोडंसं, इथं राहिलंच कलर मारायचं इथे.
लाईट लावला.
लावला?
लाईट लावला.
लावला? कसं लावलं? हे कालचं मी इथं हे आम्हाला सगळं काढायचं आहे, हे पण काढायचं.
हे बघ. हा, ते काढायचं आहे.
कुठं लावला लाईट? मस्त वाटत आहे.
रात्रीला फक्त हेच चालू करायचं, म्हणजे आपल्याला खाली वर खाली कुठं जाताना.
अशा आहेत ना आपल्या 4-5, छान वाटत आहे पण.
ते साईडला थोडंसं काय तर लावावं लागेल व्यवस्थित, कारण तिथे ते खिळा पण लावता येते. पण 5 आहेत ना आपल्याजवळ,
किती आहेत असे? पण
5 का 6 आहेत वाटतं, माहीत नाही.
हे जर सगळीकडं लावलं ना तर खूप कमी प्रकाश पडेल असं वाटते. मग आत्ता कोणचं चालू आहे आपल्याजवळ? हे कुठे आहे? हां, हे आहे ना इथं तर. ठीक आहे, तेवढं काही नाही बहुतेक. मग हे चालू केल्यावर तर
म्हणजे कसं रात्रीला आपण जेव्हा झोप म्हणजे रात्रीला जायचं असेल, खाली यायचं असेल, बस त्याच्यासाठीच आहे. काय म्हणजे मोठा प्रकाश पाहिजे म्हणून नाही.
मग लावून टाकायचं सगळेच. काही इझी आहे लावायचं.
हा, इझी तर आहे. आता थांब बरं एक मिनिट, इथून हे होते, ऑपरेट होते का?
हां, इथं नाही होते ना.
इथूनही ऑपरेट होते.
आता इथे पण लावावं लागेल ना मग हे इथे.
हा, मग याच इथे लावावं लागेल, पण याचं हे काय काय माहित नाही मला.
कसं
ते हे
फंक्शन होते की नाही तिथून बटन ऑन ऑफ
हा, याच कारण ह्याचं तर हे आहे, याचं काय असेल?
तेच असेल बहुतेक,
मग दोन दोन लाईट एकदाच लागतील,
काय माहिती.
ते पाहावं लागेल आपल्याला.
Blur. Guys, welcome back to my channel. आज ऊन आहे मस्त. आजचं टेम्परेचर चांगलं आहे, 19 डिग्री काहीतरी आहे. ते ina स्ट्रॉबेरी खाण्यासाठी कशी करत आहे, ते लाल होण्यासाठी पाहते नेहमी नेहमी. हे इथे स्ट्रॉबेरी आली आहे, तिला आत्ताच खायची आहे <laughs> स्ट्रॉबेरी. मी म्हणलं सगळं लाल झाल्यावर मग खा. आता थोडीशी झाली आहे लाल, मग नाही तर आंबट लागेल मग ती. कुठे आहे मम्मा स्ट्रॉबेरी? होय ना स्ट्रॉबेरी. मी नसेल ना तोडून खाते. हां राईट, म्हणून थोडंसं मी तिकडे सरकवलं, तिला हाताला नाही यायला पाहिजे. मस्त आली आहे, खूप आल्यात स्ट्रॉबेरीज. इथे पण फूल आलेत, इथे पण आले, इथं तर ट्विन्स आले, ट्विन्स स्ट्रॉबेरीज आले. आता हे पण लाल होत आहेत, म्हणजे इथे पण फुलं आहेत, याला पण येतात, इथं पण फुलं येतात, म्हणजे सगळ्या इथे आली आहे, मस्त आली आहे.
दाखवते मी लाल झाल्यावर अजून. काल जे आम्ही सांगत होतो की आमच्यासोबत स्कॅम झाला म्हणून, तर आज आम्ही ते एक्सप्लेन करणार आहे, कारण आम्हाला वाटलंच नव्हतं की जर्मनीमध्ये पण अशा गोष्टी होऊ शकतात. तर आम्हाला वाटलं की तुम्हाला अलर्ट केलं पाहिजे की आजकाल कुठे पण काही पण होऊ शकतं. त्यामुळे ओव्हर टू you.
तर सोमवारी हा व्हिडिओ आला नव्हता. तर ही गोष्ट अशी आहे की शनिवारी मला एक मेसेज आला की तुम्हाला जॉब पाहिजे का म्हणून. मला वाटलं की आम्ही काही ॲप्लिकेशन वगैरे कुठे काही केलं नव्हतं, पण एकदमच असं कसं आलं, काय कुठून आलं? तर सहज ओके ठीक आहे म्हणलं मी. आणि मग नंतर ते बोलतात की अच्छा ठीक आहे, आमचे जे मॅनेजर आहे ते तुम्हाला सगळं काही सांगतील. आणि हे सगळं काही कन्व्हर्सेशन होतं, हे सगळं काही टेलिग्रामवर होतं. तर एक तासानंतर पुन्हा एकाचा मला मेसेज आला की ओके ठीक आहे, आम्ही AMC थिएटरचे पार्टनर आहोत. AMC theatres म्हणजे AMC theatres हे अमेरिकेमध्ये एक खूप मोठी चैन आहे आणि तिथं म्हणजे जसं आपल्याकडे मल्टिप्लेक्स वगैरे असतो त्याप्रमाणे तिकडं आहे. तर मी थोडंसं गुगल केला आणि मलाही वाटलं की हां, हे थोडं जेन्युइन वाटतंय. तर त्यांनी मला एक लिंक पाठवली आणि सांगितलं की इथं रजिस्टर करा म्हणून. तर रजिस्टर करण्यासाठी तिथं फक्त आपलं नाव देण्याची गरज नव्हतं, पण फोन नंबर, ईमेल ID आणि तिथं काही बँक डिटेल्स पण मागितले नव्हते. तर त्यामुळं मला वाटलं की चला करून तर बघू, तर इथं काही म्हणजे आता धोका तर वाटत नाही असं, पण पुढे करून पाहूया आपण. तर ते सगळं काही केलं, मी रजिस्टर केलं आणि त्याच्यानंतर मग ते म्हणतात की हा जो जॉब आहे असा आहे की तुम्हाला फक्त रिव्ह्यूज द्यायचे आहेत, म्हणजे जे पण मूवीज वगैरे आहेत त्यांना रिव्ह्यूज द्यायचे आहेत. 32 वेळेस, म्हणजे त्याचे 3 सेट असतील 32चा, तर पहिला 32, दुसरा 32 आणि तिसरा 32. तर तुम्हाला ते फक्त मूवीज येत राहतील, रिव्ह्यूज द्यायचे, 5 स्टार आणि सबमिट बटन प्रेस करायचं. आणि हे मी असं करत गेलो, आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर असं होतं की ते जे तिकीट्स आहेत ते आपण विकत घेतल्या जातील आणि त्याचं कमिशन आपल्या खात्यावर जमा होईल. आपल्या खात्यावर म्हणजे जे पण अकाउंट आपण क्रिएट केलेलं होतं त्याच्यावर. तर मला वाटलं ठीक आहे, याच्यात तर आपल्याला काही पैसे भरायची गरज पण नाही आणि पुन्हा चला आपल्याला पैसे मिळत असतील असं फुकटमध्ये, तर चला ठीक आहे म्हणलं, चला करूया म्हणलं. तर मग मी हे असं काही करत गेलो, मूवीज येत गेल्या, 5 स्टार देत गेलो, सबमिट बटन दाबत गेलो. आणि मग नंतर पहिल्या दिवशी असं झालं आणि पहिल्या दिवशी आम्हाला किती 29 युरोज आम्हाला भेटलेत. आणि ते 29 युरोज असे भेटले की आमचं जे अकाउंट आहे, जे की मनी ट्रान्सफरचं जे अकाउंट आहे त्याच्यावर ते त्यांनी पाठवलेत ते.
तर आम्हाला वाटलं अरे ठीक आहे, काही न करता पैसे भेटत आहेत तर वगैरे. पण तरी पण मला काही शंका होतीच की असं असं कसं होऊ शकते की म्हणजे काही न करता आपल्याला फक्त पैसे म्हणजे इन्कम भेटत आहे. तर पाहूत म्हणलं. मग दुसरा दिवस आला. मग दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितलं, त्यांनी त्यांचा मेसेज आला की चला तुम्ही रेडी आहेत का काम करायला? म्हणलं ओके ठीक आहे, मी रेडी आहे. अच्छा, तर आता पुढचं काम करण्यासाठी तुम्हाला आहे ना डिपॉझिट 50 युरो भरायचे आहेत म्हणून. म्हटलं 50 युरो कशासाठी भरायचे? तर ते बोलले की जे अकाउंट आहे त्याला ते मेंटेन करण्यासाठी 50 युरो आपल्या खात्यावर ठेवावं लागतात आणि त्याच्यानंतरच तुम्हाला टास्क दिला जाईल. तर मला वाटलं इथं थोडीशी गडबड वाटली. मी म्हणलं बरं ठीक आहे म्हणलं त्यांना, पण मला वाटलं हे काही आता फ्रॉड आहे म्हणलं, हे काय आपण पैसे भरायचे आणि मग नंतर पुन्हा हे करायचं. पण तरी पण मी 50 युरो भरले, म्हणजे छोटी अमाऊंट आहे, 50 युरो भरूया आपण.
म्हणजे कालचेच 30 युरो होते, मग फक्त 20च युरो भरायचे होते.
फक्त 20 युरो भरायचे होते. तर त्यामुळे आम्ही 50 युरो तिथं ठेवले. टास्क आला वगैरे असा. आणि मग ते त्या टास्कमध्ये असं होतं की मग एकदमच एक मेसेज आला की तुम्ही प्रीमियम तिकीट जिंकलात म्हणून. आणि प्रीमियम तिकीट किती 300 युरोचं काय तर होतं ते. तर 300 युरो तुम्हाला, मग माझं अकाउंट बघितलं मी, अकाउंट -300 झालं होतं. मग त्यांनी सांगितलं की तुम्हाला 300 युरो भरावं लागतील आणि भरल्यानंतर मग तुम्हाला डबल पैसे भेटतील त्याचे, पण तुम्ही काळजी करू नका. म्हणजे त्यांनी एवढं कन्व्हिन्स केलं की तुम्ही काळजी करू नका, 300 युरो भरा आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला डबल पैसे भेटतील. पण मला वाटलं की इथं अरे मोठी अमाऊंट आहे, भरायला नाही पाहिजे. मग मी इथं शांत झालो, म्हणजे पुढे काही खेळलो नाही. आणि मला असं वाटलं की हे काही तर मोठा स्कॅम असू शकतो. तर त्यामुळे मग आम्ही त्याच दिवशी मग मी shruti ला पण सांगितलं, हे बघा हे असं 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 होत आहे, तर आपण काय करू म्हणलं की आपण पोलिसात जाऊ आणि याच्याबद्दल सगळं काही सांगू आपण त्यांना. तर आम्ही गेलो, तर आम्ही तिथे गेलो, पोलिसांना सगळं काही सांगितलं, जी पण काही घटना घडलेली आहे. आणि ते बोलले की म्हणजे हा तर मोठा फ्रॉड आहे. आणि आम्ही सगळे काही त्यांना डिटेल्स सांगितले, सगळे स्क्रीनशॉट्स वगैरे त्यांना दिलेत. आणि ते बोलले की आता पुढील म्हणजे पुढे आता इन्व्हेस्टिगेट ते करतील आणि ते जे पण होय म्हणजे जे पण पुढे त्यांना काही पण जर भेटत असेल याचे काही लिंक वगैरे ते आम्हाला माहिती पुरवतील. आणि मग जशी जशी माहिती पुरवतील तसं आम्ही तुम्हाला सांगत जाऊ. आणि असं की आम्हाला असं वाटतं की आता आमच्यासोबत हे झालं तर आम्ही म्हणजे वेळीच खबरदारी घेतली, पण जर दुसऱ्यांसोबत जर असंच होत असेल म्हणजे असं व्हायला नाही पाहिजे दुसऱ्यांसोबत पण, असा फ्रॉड नाही व्हायला पाहिजे. त्यांचं किती नुकसान होईल, कारण कोणी पण असंच विचार करतो ना, अरे पैसे भेटत आहे आणि पैसे ते थोडंसं आपल्याला लालच दाखवतील, हां तुमचे पैसे डबल होतील, असं होतील तसं, आणि मग या लालचीवर कोणी पण बळी पडू शकतो आणि त्यामुळं असं व्हायला नाही पाहिजे कोणासोबत पण. तरी तुम्ही खबरदारी ठेवा आणि अलर्ट राहा. कधी पण तुमच्यासोबतही असं होऊ शकते आणि असा कोणता मेसेज आला तर त्याला रिस्पॉन्ड करू नका. हा एक मोठा स्कॅम आहे आणि हा इंटरनॅशनल स्कॅम आहे, त्यामुळे तुम्ही अलर्ट राहा. कारण एक वेळेस जर पैसे गेले ते पुन्हा वापस यायला म्हणजे काही गॅरंटी नाही त्याची काहीच गॅरंटी नाही. तर त्यामुळे तुम्ही म्हणजे अलर्ट राहा. हा तुमच्यासोबतही होऊ शकतो हा स्कॅम.
ina strawberries खायच्या होता, त्याच्यामुळे आम्ही इथे असंच एक म्हणजे इथे शेत आहे, तर त्या साईडला असंच फिरण्यासाठी आलो होतो. इकडे तुम्हाला दिसत असेल सगळीकडे शेत आहे. हे आम्ही इथे स्ट्रॉबेरीज घेतल्या येण्यासाठी. तिथे एक शॉप आहे, म्हणजे ते फक्त स्ट्रॉबेरीजच विकतात तिथे. तर आम्ही मग तिथून स्ट्रॉबेरीज घेतला. ina पुढे चालत आहे, ina आणि इनाचे पप्पा इथे सगळे फिरण्यासाठी येतात. हे असं मस्त वाटत आहे. कुठे जाऊ शकतो, कुठे जायचं? इकडे थोडी सावली आहे, जाऊ शकतो. तिकडे चढ आहे, कुठे जाऊ शकतो. मी इनाला दाखवते. इनू, ina इथे बसली. देऊ स्ट्रॉबेरी? खूप गोड आहेत पण, खूप गोड आहेत.
गोड आहेत ना, खूपच गोड.
खूपच गोड आहेत. हा, इनाला हे शूज घेतले होते त्या दिवशी, ते आज घातले. मस्त वाटते. किती हिरवळ वाटत आहे इकडे, किती हिरवळ वाटत आहे.
हो ना.
आपण त्या साईडला गेलो होतो एकदा वर, तिथली तिथे शेती होती ना त्या साईडला वरून.
कुठं? हा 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 हा, वर बी गेलो होतो.
हा वरून. काही शेती जर मला दिसली तर मी तुम्हाला पण दाखवते. इथे मस्त वाटत आहे, पण सहसा चालणं होत नाही. आपण चालतो कुठं? एक्सप्रेशन नोटीस कुठं आपण चालतच नाही ना.
आपण चालत नाही तेवढं.
पहिला आम्ही खूप चालायचो दोघं जेव्हा होतो तेव्हा.
<laughs>
चालत होतो की नाही आपण?
आधी चालत होतो, सायकलिंग करत होतो.
हो. आता ते इनाला ते हे घ्यायचंय, त्याला काय म्हणतात,
बग्गी.
हां, ते बग्गी घ्यायचे, ते घेतल्यावर मग आम्ही सायकलिंग करेल. आम्ही इथे बसलो, मस्त हिरवळ आहे. हे याचे आहेत, हे याचे काय म्हणतात त्याला,
हम्म? हे किरशे काय चेरीज.
चेरीचे झाड आहे, चेरीज.
<laughs> तू इथं का उभं राहिले आणि अशी का बघतेस एकसारखं मला?
ये ना,
<laughs> कशावर बसली का? अच्छा, हा बेंचवर आहे. हम्म?
I will take baby, I will take. कुलूप आहे तिथं, कुलूप आहे.
हम्म? हो हो हो. <laughs> हं.
सगळे ॲपल्सचे आहेत झाड इथे, सगळे ॲपल्स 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 ॲपल्स.
ये बेटा, ऊन लागला ऊन.
जेव्हा ॲपल्स येतील तेव्हा आपण इंडियाला राहू.
राईट. आणि आपलं जे ॲपलचं जे हे आहे झाड.
ते आल्यावर खाऊ ॲपल. खूप गोड आहेत, आम्ही घेतले हे, खूप गोड आहेत. तिथे जाऊन बसले, दाखवते मी. नाईस. असं वर करायचं ना माही, तुला थोडंसं लूज. मी बसलो का? Okay. Say hi to everyone. तिथे पापा शूट करतात, सिनेमॅटिक शूट्स. ऊन खूप आहे आज. शूज का काढत आहेस? हा हा,
येस.
सिट here म्हणत, sit here papa, sit here, sit. मस्त आता आम्ही घरी जातोय. मस्त आम्ही फोटोशूट केला, रील्स बनवल्या. आणि तुम्ही जर माझ्या रील्स तुम्हाला पाहायच्या असतील तर तुम्ही मला नक्की इंस्टाग्रामवर फॉलो करा. मी इथे माझ्या ID टाकेल, shruti_manjramkar आहे, आणि तुम्ही माझ्या तिथे रील्स पाहू शकता. मी नेहमी पोस्ट करत असते. तर आजचा मी व्लॉग एंड करते. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.